श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार सोळा जुलै दोन हजार चोवीस, आषाढ शुक्ल दशमी. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या विशाखा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. हितशत्रूंच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला यश येईल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज गुंतवणूक करत असताना दक्षता बाळगावी. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नवीन योजना सावधानतेनं राबवाव्यात. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे महत्त्वपूर्ण कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. जुनी येणी वसूल करणं, व्यवसायामध्ये आर्थिक नियोजन करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या आर्थिक कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. आजचा दिवस हा तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. वरिष्ठांच्या आणि सहकाऱ्यांची तुम्हाला साथ लाभेल. मान मर्तब आणि प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. सरकारी अधिकारी आणि खाजगी कंपन्यातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आजचा दिवस हा तुम्हाला भावंडांचं सौख्य देणाराही आहे. भावंडांच्या आणि घरातील लहान मुलांच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. व्यावसायिक वृद्धीच्या दृष्टीनं आज तुम्ही प्रयत्न करावेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि आर्थिक अडीअडचणी सोडवण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा तुम्ही पाठपुरावा करावा. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज केलेलं नियोजन हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम लाभ आणि यश देणारं ठरू शकतं.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. अनपेक्षितपणे आज खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रवासामध्ये आज विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. अनोळखी व्यक्तींपासून आज सावध राहावं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे. नोकरीमध्ये काही बदल अपेक्षित असतील. बढती, बदली आणि पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. व्यवसायामध्ये नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं लाभ देणारा ठरेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या काही दिवसांमध्ये व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. आर्थिक आवकही आज वाढलेली असेल, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं आज तुमचे निर्णय योग्य ठरतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं विशाखा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना सावध राहण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज प्रलोभनांना बळी पडू नये. कमोडिटी मार्केट, शेअर्स आणि कापड व्यवसायामध्ये असलेल्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.